आज सोमवार तुम्ही याल गौरी बघायला, नाही तर तसंच जा.
रील्स सुरू आहे, रील्स. आत्ताच आम्ही गौरी गणपती बघून आलोय. गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गणपतीचा पाचवा दिवस आणि आजच्या या संपूर्ण दिवसाचा व्लॉग मी आता बनवणार आहे. म्हणजेच आज आहे गौरी पूजन. काल होतं गौरी आवाहन, म्हणजे काल गौराई माता आपल्या इथे गौराई मातेचं आगमन झालं आणि आज गौरी पूजन आहे. तर आजचा हा गणपतीचा सहावा दिवस आहे. गणेश चतुर्थीचा म्हणजेच गणपतीच्या पहिल्या दिवसाचा व्लॉग मी बनवला होता. तो जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मधीत काही दिवस व्लॉग नाही बनवले, पण आता आजचा दिवस आहे गौरी पूजनाचा, तर आज मी व्लॉग बनवणार आहे आणि उद्या पण बनवणार आहे. विसर्जनाचा वेगळा व्लॉग असणार आहे. तर आजच्या या दिवसामध्ये काय काय धमाल होणार आहे ते तुम्हाला आत्ताच्या या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर आता मी गणपती बाप्पाच्या पाया पडून आलो आहे आणि आता व्लॉग स्टार्ट करायचा होता म्हणून इकडे आलो आहे रूममध्ये आणि व्लॉग स्टार्ट करतोय आता इथेच. आणि मग आता आपण थोड्याच वेळात जाऊयात आरतीला, कारण आता थोड्याच वेळात आरती होईल आणि मग आता जाऊयात. आता दहा वाजलेत, बघूयात आरती कधीपर्यंत होते. तर सकाळी पोहायला पण गेलेलो, तिकडे काही व्हिडिओ काढला नाही, पण मग आता तयार झालोय, गणपती बाप्पाच्या पाया पडून आलो आणि आता आरतीची सुरुवात होणार आहे. तर जाऊयात आपण. आजचा हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊयात.
मागणी
जय जय रघुवीर समर्थ प्रारंभी विनंती
करू गणपती विद्यादया सागरा.
त्याला बाई लावता. अरे इकडे ये, इथे बस.
हा.
आता आम्ही जेवायला बसलोय.
हा, जेवायला
हा?
या, जेवायला बोल.
या जेवायला, नाही तर तसंच जा.
दे थोडा.
जेवायला काय आहे? माझी
बाना बाना बाना.
तुला आता आता थोडस.
अरे बघ, थोडं देशील. जेवायला या, नाही तर तसंच जा.
मी पण बोललोय.
थांबा.
आमचे जे- जेवण झालेलं आहे, आता आम्ही खेळतोय.
गाइस, मैं जरा खाना खा के आती हूँ, थोड़ा कम खाई हूँ ना.
नमस्कार. तर आता वाजलेत आता वाजलेत अडीच आणि आता आम्ही चाललोय मांडव्याला गणपती बघायला गंधर्वकडे. तर चला जाऊयात. माझ्यासोबत प्रियेश. तर आता आम्ही पोहोचलोय गंधर्वच्या घरी. हे बघा गंधर्व.
माझी पोरं आहेत गाईस. अरे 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 सांगताय ना मी उद्या जाऊयात.
हा चला उद्या जाऊया.
अ स्मित, उद्या जायचं की नाही?
उद्या का चव्हाण आहे?
अ तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं आजच जाऊया. <laughs> नाही नाही,
अय नको हो, अय नाही हो प्रियेश, अरे तीन वाजले.
उद्या बोल उद्या. तुम्ही येता?
अरे आता घरी जायला एक चार साडेचार वाजतील ना त्याच्या घरी जायला.
चार चार साडेचार वाजती, काय सांगतोस काय?
चल जा, या घरी नाही आला.
चला गंधर्वच्या इथला गणपती. आता आम्ही चाललोय पुन्हा घरी.
उद्या येणार.
चला इथे बघा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज आमच्याकडे गौरी आहे. राणा, तू बोलतोस काय आम्ही बोलू?
आज मी बोलू काय?
बोल आता, बोललीस.
आज आमच्याकडे गौरी आहे, गौरी बघायला या.
आज काय बोलतो?
आज वार सोमवार.
हे घे ना. आज वार सोमवार.
हे बघ, घाल नाही, घाल नाही तू तू पण मागापासून तुला सांगते.
हा आलो गे. आपली आहे, वही करायची. दाखवू काय पूर्ण साडी?
पुजारी.
आज वार सोमवार.
बोल.
आज वार सोमवार, तुम्ही याल गौरी बघायला, नाही तर तसं जा.
हम्म.
या या लवकर या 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 या.
या, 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 या.
आज फुल धमाल आज.
आज फुल धमाल.
आली आली, या या.
आज फुल धमाल. या, या, या.
<laughs>
या ना, पाय कसा. करा खालचं. नाही तो वाय-
हो हो.
बोलायचंय.
दादा
ब्लॉग चालू आहे.
चालू केलं.
बसा बसा.
रील्स सुरू आहे, रील्स.
या काय या जमून आहे लोकांना पाहिजे. अरे गणपती तर हे नाचता इकडं.
घेऊन तो आला गो, घेऊन तो आला गो.
चाललोय इथेच गावामध्ये फिरतोय गौर गणपती बघायला.
बस बाळा.
बसा भाऊ, इथे बसा.
याला काय बोलतो?
भाऊ तुला
पहिल्या पहिल्या आवाज येते का? पहिल्या आवाज येते का?
मी तीन नाही माहितीये.
माझी रोजची परंपरा चालली.
बसा भाऊ.
आता काय करेल स्वरंगी, पाहूया आजच्या भागात.
आपल्यातले वाद बाजूला ठेवून त्या अशा पटकन सांगत नसतात. मला तर वाटतं या फॅमिलीला एक दोन वेळेला.
आत्ताच आम्ही गौरी गणपती बघून आलोय आणि हा बघा आमच्या सोबत होता आणि पळाला मध्येतूनच आणि इथे मोबाईल घेऊन बसलाय. का आलास?
संडासला येतो.
अरे वा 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 वा.
प्रभू नायका गणेशाता जय जय रघु-
मग आता जेवायला या.
आज जेवायला या.
थांबा थांबा बाहेर.
आणि आत्ताच माझं जेवण झालेलं आहे आणि इकडं आहेत सगळे बसलेत. चला, आता वाजले बारा आणि आता बाराची आरती सुरू होणार आहे, कारण आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आजची शेवटची रात्र असणार आहे आणि उद्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आता बाराची आरती आहे, तर चला जाऊयात आरतीला. मोरया. जय.
हार देवीला हार देवीला पेटीत गणपती लावील हार शारदा गो गण्यात.
हात शारदा घाल गो गळ्यात कात लवंग सुपारी रामप्रसाद लाविला हात घाल गो गळ्यात. श्रीहरी अशी बाणाची जंजरी नगी राम श्रीहरी हार ठेवीला पेटीत,
ठेवीला पेटीत,
हार ठेवीला पेटीत,
हार ठेवीला पेटीत.
परम लाविला हात सायुरी घाल गो गल्ल्यात,
परम लाविला सायुरी घाल गो गल्ल्यात.
परम लाविला हात सायुरी घाल गो गल्ल्यात.
परम लाविला हात सायुरी घाल गो गल्ल्यात.
सुपारी जंजरी नवीडा मोडी जो श्रीहरी, जंजरी नवीडा अशी पानाची जंजरी नवीडा मोडी जो श्रीहरी.
अशी बाणाची निशा
देवानंदा विला दिशा घाल गो पायात. देवानंदा विला दिशा घाल गो पायात. तिचा मामा पाणी पडत मिरी गाचा, पाणी पडत मिरी गाचा मामा, पाणी पडत मिरी गाचा. पत्रे उडाली रेशमाची मामा, पत्रे उडाली रेशमाची,
उडाली रेशमाची मामा, पत्रे उडाली रेशमाची.
भिजल्या तांदळाच्या मामा, कोणी भिजल्या तांदळाच्या,
तांदळाच्या मामा,
तांदळ उडाली कापसाची मामा, तांदळ
चांद झाली गो, उडाली गो, चांद उडाली.
नमस्कार. तर आता वाजलेत रात्रीचे दोन आणि आता आम्ही असेच सर्वजण गप्पा मारत बसलेलो आहोत. आमचं सूप पिऊन झालेलं आहे आणि सर्वजण आम्ही असे गप्पा मारत बसलो आहे. नाचून पण सर्वांचं झालेलं आहे. खूप आजच्या या व्लॉगमध्ये संपूर्ण आजच्या या दिवसात धमाल केली, कारण उद्या बाप्पाचं आपलं विसर्जन असणार आहे. तर आजच्या या गौरी पूजनाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? कारण हा व्लॉग जो मी आहे तो आता वाजलेत दोन, तर उद्याही पण व्लॉग करायचा आहे, त्याच्यामुळे हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. अजूनही आम्ही पुढे खेळणार आहोत, पण त्या काय व्हिडिओ नाही करत, पण हा व्लॉग मी आता इथेच एंड करतो. आता भेटूयात उद्या, म्हणजेच विसर्जन आहे आपल्या बाप्पाचं, तो एक वेगळा व्लॉग मी बनवणार आहे, त्या व्लॉगमध्ये भेटू. तर आजचा हा गौरी पूजन आजच्या या दिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.